आज आपण बनवणार आहोत हिरवी मिरचीचा ठेचा. हिरवी मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवीगार अशी मिरची, लसण, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेंगदाणे. तर चला मग आपण हिरवी मिरची भाजून घेऊयात आणि ठेचा करून घेऊयात. चला मग आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात. टाकली की आपल्याला यातल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तेल न टाकता भाजून घेतल्या आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटं आपल्याला थोड्या अशा बिन तेलाच्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण त्यावर थोडे तेल घालणार आहोत आणि तेल टाकून नंतर आपण चांगल्या भाजून घेऊया. पळ्या कशा मस्त भाजल्या चालल्या आहेत. पण या मिरच्या भाजताना तुम्हाला ही दक्षता घ्यायची आहे की ह्या मिरच्या उडतात आणि आपल्या चेहऱ्यावर किंवा डोळ्यात येण्याची भीती असते, तेव्हा तुम्ही दक्षतापूर्वक या मिरच्या भाजा. थोडं कढईच्या थोडं लांब उभं राहूनच आपल्याला या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत, त्यामुळे ठेचा आपला हा टेस्टी लागतो. मिरच्या अजिबात कच्च्या ठेवायच्या नाहीयेत. या स्टेजला आपण एक चमचा जिरे घालणार आहोत आणि लसण पण आपण यातच टाकणार आहोत आणि जे भाजलेले शेंगदाणे होते ते पण आपण यातच टाकणार आहोत. या स्टेजला मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला आता ही कोथिंबीर घालायची आहे चिरलेली. त्यानंतर आपल्याला असं मिक्स करायचे सर्व आपण टाकलेले जिन्नस.
आता यानंतर आपल्याला हे किमान पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला हे केलेला ठेचा गॅसची फ्लेम बंद करून झाकून ठेवायचा आहे. आपण असं झाकून का ठेवलं आहे तर आपल्याला या मिरच्या चांगल्यापैकी मऊ होऊ द्यायच्या आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण या मिरच्याचा ठेचा करून घेऊयात. तर तोपर्यंत पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण या मिरच्या थंड होऊ देऊयात. हे पहा, भाकरी रेडी झाल्या आहेत. आता आपण बनवणार आहोत ठेचा. हे पहा, आपण झाकून ठेवला होता पंधरा ते वीस मिनिटं. तर हा चांगल्या प्रकारे पाहू शकता मिरच्या अगदी मऊ झाल्या आहेत. एक चमचा मीठ घालणार आहोत. त्यानंतर आपण ठेचा बारीक करून घेऊयात. ठेचा आपल्याला जास्त बारीक करायचा नाहीये, अगदी आबडधोबड आपल्याला या कांडून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण कांडणार आहोत. अगदी हळूहळू आपल्याला कांडून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. हे पहा, अशा प्रकारे आबडधोबडच मी कांडून घेतले आहे. तर आपला रेडी झाला आहे ठेचा. हे पहा, पाहू शकता, आता मी काढून घेते. आपला रेडी झालेला ठेचा आपण काढून घेऊयात. हे पहा, आपला ठेचा रेडी झाला आहे. तुम्ही हा ठेचा पोळी किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत अतिशय अप्रतिम लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.